Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आम्ही अ, यात्रेसाठी गावाला आलेलो आहे. तर आमचं गावाकडचं जुनं घर ते आम्ही नवीन केलेलं आहे. पत्रा टाकून, प्लॅस्टर, रंग काम करून सगळं नवीन करून घेतलेलं आहे. तरी ते आपण पाहूया. चला तर मग. आमच्या जाऊबाई अं, आमच्या जाऊबाई मशीनचं काम करतात, फॉल पिको करतात, अं, नवनवीन डिझाईनचे ब्लाऊज शिवतात, साड्या पण विकतात, परकर साड्या, ब्लाऊज.
परकर तिकडे
नाही सांगते. हे बघा, त्यांनी शिवलेले नवीन डिझाईनचे ब्लाऊज. छान शिवती बघा.
आतल्या साड्या दाखव.
ना.
हा, ते.
त्यांना हे डिजिटल साक्षरता म्हणून सर्टिफिकेट मिळालेलं आहे माणदेश उद्योगिनीचं. हे आमचं मधलं घर आहे. बघा, त्याच्या इथं साड्या पण आहेत विकायला ठेवलेल्या आहेत. साड्यांचं दुकान आहे आमच्या जाऊबाईंचं.
ह्यात पण परकर आहे ना? नाही, ह्यात साड्याच आहेत ना ग?
परकर इकडे.
हां, राहू दे, राहू दे.
परकर इथं कपाटात.
हां, कपाटात परकर आहेत. हे बघा, इकडं परकर, ब्लाऊज सगळे इकडे आहेत.
हे Under garment.
हां, लेडीजचे सगळे अंडरगार्मेंट सगळं त्यांच्याकडे विकायला असतं.
जेंट्सचं पण अंडर गारमेंट.
जेंट्सचं, लेडीजचं,
बारशाचे ड्रेस.
बारशाचे ड्रेस. आमचं पहिलं हे जुळं माळ जुनं माळवदी घर होतं, ते आत्ता सहा महिन्यापूर्वी पत्रा टाकून छान केलेले आहे. खाली फरशी नव्हती, जम सारवायची जमीन होती, त्यात अशी फरशी बसवली आहे.
हे अजून पोरीचंच कोण आहे का? हा बोली बाय. हा बोली बाय, राहून राहून तुझा आठवण येते.
हे देवघर आहे.
बया बोली, राहून राहून तुझी आठवण येते.
देवाच्या मूर्ती बघा, दत्ताची आहे.
काल रात्रीच मी कशावर आठवण केली हा बोली.
बाळकृष्ण केवढा मोठा आहे. हे स्वयंपाकघर आहे. हे फ्रीज आहे. ही गिरणी आहे, घरघंटी, आणि ती दळणं पण दळती.
ही गिरणी, गिरणीचे बी दळण दळते.
इकडे बाथरूम आहे, इकडं वॉशिंग मशीन आहे. एक दाखवते. सॉरी. समोरच्या भिंतीपर्यंत आमची जागा आहे. त्याच्या खाली बघा लाकडं ठेवलेली आहेत. ही आम्ही इथं बंब तापवण्यासाठी, बंबामध्ये पाणी तापवण्यासाठी आम्ही इथं लाकडांचा उपयोग करतो. इथं आम्ही बंब पा तापवतो. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.